आता ह्या सगळ्या गदारोळात प्रथमतः यांनी सगळे जे म्हणणी आहेत ती कलेक्टरकडे पाठवलेली आहेत आणि कलेक्टरचं तिकडनं गायडन्स आल्यानंतर ते आम्हाला सगळ्यांना सांगणार आहेत. हे पहिलं घडलं. आता सगळ्यात महत्त्वाचं हा गदारोळ होण्याचं कारण की जुन्नर नगरपालिकेच्या इतिहासात आजचा दिवस हा सगळ्यात काळा दिवस आहे. त्याचं कारण असं आहे की असं कधीच घडलं नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं की दोन अर्ज आले, एक रुपालीताई परदेशी, आकाश परदेशी आणि एक अलका शिवाजी फुलपगार. मी तीन वेळा ओपनमधनं नगरपालिकेची निवडणूक लढलेली आहे, निवडून आलेली आहे आणि आता चौथ्यांदा मी एस सी कॅटेगरीतून निवडून आले आणि त्याच्यानंतर मी गेल्या वेळेस उपनगराध्यक्ष पण होते. परंतु आत्ताच्या ज्या पीठासन अधिकारी आहेत यांना असं वाटलं की मागासवर्गीय बाई ही उपनगराध्यक्ष नाही झाली पाहिजे, म्हणून कायद्याचं कुठलंही ज्ञान नसताना त्यांना पीठासन अधिकाऱ्याला अर्ज वैध आहे का अवैध आहे हे ठरवण्याचा अधिकारच नाही आहे. परंतु तरी त्यांनी बळच आमचा तो फॉर्म अवैध ठरवलाय. ठरवला नाही म्हणजे आता ते निर्णय जेव्हा हे देतील तेव्हा. आणि मी कारण काय त्यांच्या त्यांनी सांगितलं की तुमचा ऑब्जेक्शन आले.
काय कारण म्हणजे आवड ठरवायचं कारण काय?
आता नुसतं ऑब्जेक्शन आल्यावर तुम्ही एखाद्याचा अर्ज अवैध करू शकत नाही. त्याचं कारण आहे की तुम्ही ऑब्जेक्शन ते योग्य आहे का हे सगळ्यात महत्त्वाचं पाहावं लागतं. परंतु यांना कुणीतरी पडवून बिडवून सगळं तिथं पाठवलेलं होतं. आम्हाला ते बोलू पण देत नव्हते, आमचा अर्ज पण स्वीकारित नव्हते आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना आम्हाला म्हणजे काही हेच करू द्यायचं नव्हतं. त्याच्यामुळं हा सगळा गदारोळ झालेला आहे. खरं तर त्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष आहेत, शिवसेनेच्या आणि मॅजॉरिटी शिवसेनेची, सगळ्या शिवसैनिकांनी त्यांच्यासाठी जीव काढून काम केलंय. परंतु आता ते म्हणतात ना विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणा किंवा काय म्हणा, अतिशय वाईट घटना जर आज जुन्नर शहरामध्ये घडली असेल तर ही घडलेली आहे. आणि मला खरं आवर्जून हे सांगावं वाटतंय की मी एवढा वर्ष जुन्नर नगरपालिकेत काम करीत होते, परंतु पहिल्यांदा असं झालंय की मागासवर्गीय बाईला, दलित बाईला उपनगराध्यक्ष करायचं नाही म्हणून ह्या बाईचा सगळा हा खटाटोप होता.
सभागृहात पुढं काय घडलं? जवळपास सहा तास सभागृह चाललंय तेवढं.
हां,
सहा तास सभागृह चाललंय. सभागृहात काय काय?
मग ते सारखं गदारोळ. आमचं म्हणणं काय होतं, मी त्यांना काय म्हणत होते, तुम्हाला कायद्याचं ज्ञान नाही ना मॅडम, तुम्हाला म्हणजे सर्व म्हणजे घरातनं उठूनच आलेली बाई आहे, तर तुम्ही प्रांत साहेबांना फोन करा, तुम्ही सीओंना जरा बोलायची परवानगी द्या, कायदा कळू द्या सगळ्यांना, म्हणजे आम्हाला सभागृहालाही कळू द्या का नेमकं काय. पण त्यांचा एवढा हुकुमशाहीपणा चालला होता का ते म्हटलं नाही नाही सा शिवनी तर बोलायचंच नाही.
बोलायचंच नाही.
आणि अहो म्हणते प्रांतांना फोन करा, तुम्ही तहसीलदारांना करा, त्यांच्याकडनं गायडन्स घ्या ना, तुम्हीच चालवा ते, पण गायडन्स तरी घ्या. ते त्यालाही कबूल नव्हते, कारण तिला मला नगर उपनगराध्यक्षाच्या मागासवर्गीय बाईला बसवायचंच नव्हतं, म्हणून हे सगळं चाललेलं.
नगराध्यक्ष शिवसेनेचा, शिवसेनेचं बहुमत देखील आहे, असं असताना असं काय पडद्यामागं घडलं की हे सगळं घडलं?
हो, आता ते त्यांनाच माहिती त्यांची कुटील नीती. आणि हे अख्ख्या जुन्नर शहराला पहिल्यापासून माहिती आहे किती कुटील, इतकी लोक आम्हाला काय काय म्हणत होती, पण आम्ही सगळं हा आम्ही सगळं कानामागं टाकून चला बाबा, पण ते ह्या कुटील नीतीच्या मागं ह्या अशा षडयंत्र करणारी माणसं आहेत, ते आम्हाला माहित नव्हतं ना.
त्यांनी आमचा अर्ज सुद्धा स्वीकारलेला नाही.
विरोधी पक्षाचे जे नगरसेवक आहेत त्यांनी खरं तर प्रोसिडिंग फाडल्याचा देखील आरोप केला. काय तथ्य आहे याच्यामध्ये?
नाही, ते आम्हाला काहीच माहित नाही.
ते आम्हाला काय माहित नाही.
आम्ही ते प्रोसिडिंग कुठं होतं आणि कुणी फाडलं आणि कुठं काय केलं आम्हाला कशाचा पत्ता नाही. आम्ही आपल्या एका ठिकाणावर बसून होतो.